नमस्कार, आज आपण शिळ्या चपातीपासून छान अशी कुरकुरीत भाकरवडी तयार करणार आहोत. तर चला आपण त्याची रेसिपी पाहूया. हे बघा, हे बेसनचं पीठ घेतलं आहे, ह्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली, ओवा टाकला आणि हे आलं लसूण मिरची पेस्ट केलेली ती टाकले आणि चवीनुसार मीठ टाकायचं आणि जसं आपण आळूच्या वडीला पीठ करतो तसं हे घट्ट असं पीठ करून घ्यायचं, पाणी थोडं थोडं घालून. बघा, ही मी शिळी उरलेली चपाती घेतली आणि ते जे आपण पीठ तयार केलेलं होतं ते असं मी घट्ट केलं आहे आणि ते असं चपातीला लावून घ्यायचं. तुमच्याकडे जर कोथिंबीर अवेलेबल असेल तर कोथिंबीर टाकली तरी चालेल. आणि हे असं ह्याला लावून घ्यायचं जसं वडीला लावतो तसं, आणि ह्याचा रोल करायचा. हे बघा, सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं. हे असं फोल्ड करून घ्यायचं लाव लावल्यानंतर बघा, हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि हे मधून कट करायचं, म्हणजे आपल्याला ह्या चाळणीवरती ठेवायला येईल. हे स्टीम करून घ्यायचे रोल. हे बघा, मी इकडं पाणी ठेवलं आहे, जसं आपण मोदक स्टीम करून घेतो तसं मी पाणी गरम कर करायला ठेवलं आहे. ह्या चाळणीला तेल लावलं आहे आणि तो जो रोल होता चपातीचा तो कट केला मध्ये आणि असं हे आता आपण ह्याला स्टीम द्यायची, हे उकडून घ्यायचं. तसंच आपण दुसऱ्या पण चपातीला लावून घेऊया. हे बघा, एक सारखं व्यवस्थित लावायचं सगळीकडं. हे असं सगळ्या चपात्यांना मी लावून घेतलं आणि आता ह्याच्यावरती झाकण ठेवणार. हे एक आपण पाच ते दहा मिनटं उकडून घ्यायचं. हे बघा, हे आपलं शिजलेलं आहे. आता आपण हे काढून घ्यायचं. भाजलं. हे बघा, हे अशा पद्धतीनं शिजलेले आहे तो का. आता हे आपण थंड झाल्यानंतर कट करून घ्यायचं. हे बघा, हे अशा वड्या करून घ्यायच्या. थंड झाल्यानंतर त्याच्या असे सुरीनं कट करून घ्यायचं. तुम्हाला पाहिजे तेवढा आकार घ्यायचा आणि हे कटिंग करायचं. आता ह्या ज्या वड्या आहेत त्या तुम्ही तळू पण शकता, पण तुम्हाला जर तेल जास्त आवडत नसेल किंवा तेलकट आवडत नसेल तर तुम्ही थोडंसं तेल टाकून ह्याला परतून घ्यायचं. आणि अशा पद्धतीनं ह्या वड्या कट करून घ्यायच्या. खूप छान आणि टेस्टी लागतात.
आणि पटकन होणारी आपल्या शिळ्या चपात्या ज्या असतात त्या वेस्टेज होणार नाहीत. त्याच्यापासून एक छानसा असा पदार्थ तयार होतो. ह्याला आपण भाकरवडी किंवा फक्त वड्या असं सुद्धा म्हणू शकतो. बघा, त्या आपण असे त्याचे काप करून घेतलेत आणि आता तेलामध्ये थोडंसं तेल घालून तळून घ्यायचं. तुम्हाला जर तेल नाही आवडत तर तुम्ही परतू शकता, पण परतण्यापेक्षा तेलात तळल्यानंतर खूप छान खुसखुशीत अशा होतात.
ते नका दाखवत.
नाही बघा, ह्या छान अशा वड्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, असे आपण त्याचे काप केले शिजल्यानंतर आणि तेल थोडंसं घेऊन त्याच्यामध्ये आता ह्या तळून काढायच्या. परतण्यापेक्षा तळून काढलेल्या छान खुसखुशीत होतात. बघा, छान असं हे तळलं जाते. एकदम साधी सोपी सुटसुटीत अशी रेसिपी रेसिपी आहे. तुम्हाला जर आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्की तुमच्या कमेंट्स मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, कशी होते ते बघून ट्राय करा. शिळी चपाती कधीही वेस्ट होणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही वड्या केल्या तर. आणि ही वडी जी तळलेली वडी असते ती आठ दिवस चालते. तुम्ही जर हे लहान मुलांच्यासाठी वगैरे जरी बनवून ठेवलं डब्यामध्ये तरी अति छान, अति उत्तम. हे बघा, हे आपण असं काढून घेऊया. हे बघा, असे कुरकुरीत आहेत. सेम भाकरवडी असते तशी झाली. हे बघा, हे छानशे वड्या तयार आहेत. खूप छान टेस्टी लागतात. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.